नमस्कार, मी प्रमोद पवार. आम्ही आहे मॉस्को या शहरामध्ये, जी रशियाची राजधानी आहे आणि आज आपण आहोत लायब्ररी ऑफ फॉरेन लिटरेचर. ही मॉस्कोमधली लायब्ररी आहे आणि या लायब्ररीमध्ये मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, आपल्या देशाचा अभिमान आणि ज्यांचं कामगार लढ्यांमध्ये आणि वेगवेगळ्या स्वातंत्र्यासाठीच्या आंदोलनामध्ये, स्वातंत्र्योत्तर काळामधल्या आंदोलनांमध्ये खूप मोठं योगदान होतं आणि अण्णाभाऊ साठेंचा पुतळा या ठिकाणी रशियाने त्यांचा सन्मान करत या फॉरेन लिटरेचर लायब्ररीमध्ये स्थापन केलेला आहे आणि या लायब्ररीमध्ये ते अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला भेट द्यायला आपण आलेलो आहोत. आपण बघूया पुतळा कसा आणि किती आहे. हा लायब्ररीचा कॅम्पस खूप मोठा आहे. इथे महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधींचा पुतळा समोर आहे आणि अण्णाभाऊ साठेंचा हा पुतळा इथे आपल्याला बघायला मिळतो. हा पुतळा उद्घाटन करताना परदेशामध्ये, रशियामध्ये आपल्या देशातले, आपल्या राज्यातले साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला अभिवादन करण्याची संधी मिळाली. हा पुतळा सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं, या स्मारकाचं अनावरण झालेलं आहे आणि या रशियन लायब्ररीमध्ये वेगवेगळे साहित्यिक, वेगवेगळे विचारवंत, लेखक यांचे स्मारक इथे आहेत, पुतळे इथे आहेत आणि त्यामध्ये प्रवेशद्वारावरच सुरुवातीलाच अण्णाभाऊ साठेंचा पुतळा इथे उभारलेला आहे, सन्मानाने उभारलेला आहे आणि या पुतळ्याला अभिवादन करताना मला प्रचंड अभिमान वाटत आहे. सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठे आहे हो, सांगा धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठे आहे हो. हे जे गीत कामगार लढ्याला प्रेरणा देणारं, कामगार श्रमिकांच्या लढ्याला प्रेरणा देणारं गीत ज्यांनी महाराष्ट्राला, अवघ्या देशाला दिलं, ते शाहीर साहित्यरत्न शाहीर अण्णाभाऊ साठे आज या रशियातल्या राजधानीमध्ये मॉस्को शहरामध्ये सन्मानाने इथे विराजमान आहेत आणि या पुतळ्याला अभिवादन करताना मला प्रचंड अभिमान ऊर भरून येतो. धन्यवाद.